हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोअर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांचे एकमेकावर आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत असून social media चा देखील पुरेपूर वापर होताना दिसतोय. दरम्यान social media वरून महायुतीचे उमेदवार Sujay Vikhe पाटील यांनी निलेश लंकेंसह रोहित पवारांवर जोरदार निशाणा साधलाय. पारनेरमध्ये पार पडलेल्या सभेत Sujay Vikhe यांनी सांगितलं की कर्जत जामखेडचे आमदार न्हाव्याकडे केस कापताना व्हिडिओ social media वर टाकतात, तर काही जण गाडीत डब्बा जेवताना व्हिडिओ टाकतात. हे शोकांतिका, हे कसलं राजकारण? मी देखील 40 वर्षांपासून न्हाव्याकडेच केस कापतो, यात काय विषय? खरं तर social media वर विकास कामांच्या बाबतीत स्पर्धा झाली पाहिजे. कोणी किती कामे केलं हे दाखवलं गेलं पाहिजे. पण एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको, मला मतदान टाकायचं आहे तर मी केलेल्या विकासावर टाका, सहानुभूतीवर नको, अशी प्रतिक्रिया Sujay Vikhe पाटील यांनी दिली आहे.
आज तुमच्या तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधींनी फोडलेले नारळ आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाची स्पर्धा झाली पाहिजे. की त्यांनी फोडलेल्या नारळाचे किती कामं झालेत आणि खासदारांनी फोडलेल्या नारळाचे किती कामं झालेत हे आपल्या लोकांनी social media वर दाखवलं पाहिजे. राजकारणामध्ये शोकांतिका पहा किती वाईट आहे. तिथे याच पक्षाचे कर्जत जामखेडचे आमदार काय social media व्हिडिओ टाकतात केस कापतात न्हाव्याकडून. अरे 40 वर्ष मी केस कापले तर व्हिडिओ काढण्यासाठी काय? आमचे केस कोण कापू राहिलं मग? आमच्या बायकोला मी ट्रेनिंग दिली की बाई तू घे काटेन का जावं तर न्हाव्याकडेच लागतंय. अरे मी किती वेळ डबा गाडीत खाल्लाय, मला नव्हतं माहिती की बाबा गाडीत जेवताना पण व्हिडिओ काढायला लागतो. गाडीत बसतोय, जेवताना व्हिडिओ, झोपताना व्हिडिओ, उठताना व्हिडिओ. काय चाललंय दादा, काय राजकारण? अरे एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको. मी या राजकारणामध्ये, या लोकसभेमध्ये विकास करून मतदान मागायला आलोय. मला मतदान टाकायचंय तर माझ्या केलेल्या विकासावर टाका. सहानुभूती मला खोटी मिळवायची नाही. मी गरिबांच्या मनाशी खेळू शकत नाही, हा माझा स्वभाव नाही आणि हे मी मुळीच करणार नाही.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.